नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर तुम्ही बघू शकताय आजच्या ब्लॉगची सुरुवात मी अशी मस्त दाटसर धुक्याने केली आहे आणि यालाच मी स्वर्गसुख म्हणेन. खरंच इतकं सुंदर वातावरण झालं होतं ना, आणि या वातावरणामध्ये मस्त चहा, त्याच्यासोबत बिस्किट, खारी, केक टोस्ट या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला खूप भारी वाटतात. आणि इथे बघा मिस्टर जासूद लुंगी लावून उभारलेले आहेत. मला म्हणतात बघ बघ माझ्या तोंडातून धूर येतो का बघ आणि व्हिडिओमध्ये दिसतं का सांग मला. <laughs> तर असं होतं. आणि हा माझा जाड्या, जाड्याला आम्ही जिथे असतो ना तिथे असतात माझी मांजरं, माझी कुत्री. आणि इथे कोको, कोको आपलं पोट साफ करून निघालेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की काही माणसांना मी पैसे खर्च करते, सारखं बाहेरचं खाते, म्हणजे व्हिडिओमध्ये ऑफकोर्स दाखवावं लागतं किंवा व्हिडिओसाठी करते, नवऱ्याचे पैसे उधळते, घरी म्हणजे काहीच काम करत नाही, नवऱ्याच्या जीवावरती उड्या मारते, नवऱ्याच्या जीवावरती चैनी करते वगैरे, असं काही माणसांचं मत आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट तर मी माझ्या नवऱ्याचे पैसे खर्च करते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या बुडाला इतकी का आग लागलेली आहे? तुम्ही तुमच्या घरचं बघा ना. मी पैसे उधळेन, सेव्हिंग करेन किंवा आणखीन काहीही करेन, माझी मर्जी, माझ्या नवऱ्याला काहीही प्रॉब्लेम नाही, तर तुमचा संबंध काय मला विचारायचा? ठीक आहे. आणि मी आणि माझ्या सासूबाई आमचं पटत नाही तर आम्ही स्वतंत्र खातो. आणि आम्ही आता बोलेन नाही बोलेन, एकमेकांना देवाणघेवाण वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या करेन नाही करेन, आमचं आम्ही बघून घेईन ना. तुम्हाला काय लागलेलं आहे? आणि ज्यांना बोलायचं आहे ना माझ्या तोंडावरती येऊन बोला, कारण बाहेरून सगळ्या गोष्टी समजतात. ठीक आहे, त्यामुळे मी सगळ्यांना हेच सांगेन, जवळचे बाहेरचे परके सख्खे पाहुणे शेजारी भावकी सगळे जे काही आहेत ते सगळ्यांना एकच सांगेन, माझी मर्जी, मी पैसे उधळेन, सेव्हिंग करेन किंवा नाही करेन. ठीक आहे, माझ्या नवऱ्याच्या खिशातले पैसे मी खर्च करते आणि माझ्या नवऱ्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग तुमचं काय इतकं म्हणजे जळतंय? आणि ज्यांना खरंच बोलायचं आहे ना तोंडावरती येऊन बोला. तोंडावरती गोड गोड बोलता आणि पाठीमागे असं सगळं काही बोलताय, आमच्या कानावरती सगळं येतं. ठीक आहे, आणि व्हिडिओ नावं ठेवण्यासाठी बघताय ना, ठीक आहे बघा, आणि बघितलंच पाहिजे, कारण तुम्ही जितकी व्हिडिओ माझे बघाल ना तितका मलाच फायदा आहे. भलेही हेट करण्यासाठी का होईना पण माझे व्हिडिओ बघा, हाच मी तुम्हाला सल्ला देईन. ठीक आहे, पण बोलायचं असेल ना तर स्पष्ट तोंडावरती बोला. पाठीमागे माझ्या सासूचे कान भरायची काहीही गरज नाहीये की बघा हा व्हिडिओ बनवते आणि नवऱ्याचे पैसे खर्च करते, इकडे जातात तिकडे जातात, हे खातात, पैसे साठवण्याचं काय म्हणजे वेड नाहीये. तुम्हाला काय माहिती मी सेव्हिंग केलेलं आहे की नाही?
तुम्हाला खरंच जर काही हे करायचं असेल तर आधी स्वतःची किती फाटलेली आहे ते बघा आणि नंतर लोकांच्या फाटक्यामध्ये पाय घाला, ठीक आहे. आधी स्वतःच्या सुनांना, लेकांना, मुलांना, मुलींना जे काय आहे ना त्यांच्यावरती लक्ष द्या. आमच्यावरती लक्ष ठेवण्यापेक्षा स्वतःच्या घरात किती आग लागली आहे ती विझवण्याचा प्रयत्न करा. आमचा आम्ही बघून घेईल, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा नवरा माझ्यासाठी मिळवतोय, मी खर्च करणार, मला जितके हवेत तितके पैसे उधळणार. माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, तर कृपया तुम्हालाही काही प्रॉब्लेम नसावा, ठीक आहे. आणि एंटरटेनमेंटसाठी आम्ही व्हिडिओ बनवतो, मी फक्त नाही, असे कितीतरी यूट्यूब क्रिएटर्स आहेत ज्या महिला आहेत, काहीही कमवत नाहीत, माझ्यापेक्षाही वेल एज्युकेटेड आहेत, तरीही त्यांना घरी बसावं लागतं कारण घरच्यांना मान्य नसतं किंवा नवऱ्याला मान्य नसतं म्हणून, ठीक आहे. मी शिकून सुद्धा मला माझ्या नवऱ्याच्या घरची भांडी धुणी करावी लागतात, यामध्ये मला कसल्याही कोणत्याही प्रकारची लाज नाहीये. जर माझ्या नवऱ्याची परमिशन असेल तर मी आत्तासुद्धा घराच्या बाहेर पडू शकते, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही मला नावं ठेवा किंवा नावजा किंवा चांगलं म्हणा वाईट म्हणा, मला काहीही घंटा फरक पडत नाही. हे मी खूप वेळेला माझ्या व्हिडिओमध्ये बोललेले आहे. बघायचंच असेल तर स्वतःच्या घरचं बघा, आम्हाला टॅग करायची गरज नाही, कळलं ना. आणि मी म्हणेल तितका खर्च करेन, माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाहीये, मला काही प्रॉब्लेम नाहीये. बाकीच्यांना कितीही काहीही प्रॉब्लेम्स असतील, आम्हाला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही, कळलं ना. आणि जर बोलायचंच असेल तर तोंडावरती बोला, हे मी तुम्हाला सांगेन. आमचं आम्ही बघून घेईन ना. सासूबरोबर हेच करते तेच करते, तुम्ही बघायला येतात का आमच्या सासवा सुनांचं किंवा आमच्या नवरा बायकोंचं? तुम्हाला काय म्हणजे इतकी काय चौकशी लागलेली आहे आमच्या घरची? तुमचं तुम्ही बघा ना, तुमचं जे काय आहे ते. म्हणजे इतकी नालायक आणि निर्लज्ज माणसं भरलेली आहेत या समाजामध्ये. एखादा जर पुढे जात असेल किंवा मनासारखं वागत असेल ना, तर काही लोकांना नाही बघवत, ठीक आहे. आता मी तर म्हणेन तुम्हाला बघवत नाही, कारण तुमचे नवरे तुम्हाला इतकी सूट देत नसतील की बाबा हा ठीक आहे, तू इतके पैसे खर्च कर, हे कर, असं कर, तसं कर. माझा नवरा मिळवतो ते फक्त माझ्यासाठी मिळवतो आणि मी मला जितके हवेत तितके उधळणार पैसे, ठीक आहे. आणि सेव्हिंग करायचं की नाही हे आम्हाला कळतं, आम्ही लहान नाही आहोत की समोरच्याने यावं आणि समजावून सांगावं आणि आम्ही ते करावं. आम्हाला माहिती आहेत गोष्टी, ठीक आहे. ज्या वेळेला माणसाच्या अंगावरती जबाबदारी पडते ना तेव्हा तो आपोआपच सुधारतो. कोणाच्याही अति अक्कल पाजळण्याने काहीही होत नाही, कळलं ना.
तर मला हेच बोलायचं होतं की म्हणजे बाकीच्यांना काय लागलेलं आहे, ज्याचं त्याच्या घरचं ज्याचं ते बघून घेऊ दे ना. तुम्हाला जर इतकंच काही करायचं असेल ना, आधी स्वतःकडे बघा की स्वतः तुम्ही काय करताय, कसे आहात, तुमचं काय चाललेलं आहे. लोकांच्या घरामध्ये डोकवण्यापेक्षा आधी स्वतःचं बघा की चांगलं आहे की नाही, आणि जरी असेल तरी त्याला आणखीन कसं चांगलं करता येईल याकडे लक्ष द्या. बाकीच्यांच्या घरामध्ये ढवळाढवळ करायचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? आणि ही ना घाण सवय बायकांनाच असते, मी खरं सांगते. आणि मोस्टली त्यालाच टार्गेट केलं जातं जो कोणाच्याही एका दोन्हीत नाही, त्याचीच मापं खूप जास्त काढली जातात. आणि आमच्या इथे तरी खेडेगावामध्ये तरी ना असे भरपूर प्रकार आहेत. हां, सिटीमध्ये सुद्धा असतात, पण असं इतकं नाही. इथे ना खरंच म्हणजे तुम्ही काहीही करा, तुम्हाला जज केलं जातंच. म्हणजे इतकी घाणेरडी आणि चीप मेंटॅलिटीची लोकं या समाजामध्ये राहतात ना, मला तसाही काही फरक पडत नाही. पण मी तुम्हाला एकच सांगेन, जे जे तोंडावरती गोड गोड बोलतात की हां असं तसं वगैरे, आणि आमच्या पाठी जे काही बोलतात ना, आमच्या कानावरती गोष्टी येतात. जर हिंमत असेल माझ्यासमोर बोला, मग मलाही कळतं. माझं नाक धरणाऱ्यांचं नाक कसं ठेचायचं हे मलाही समजतं, कळलं? त्यामुळे बोलायचं असेल तर समोर बोला आणि माझे व्हिडिओ बघू वगैरे नका असं मी अजिबात म्हणणार नाही. ऑफकोर्स तुम्ही व्हिडिओ बघा, कारण तुम्ही जितके व्हिडिओ माझे बघाल तितका मलाच फायदा आहे, माझंच अर्निंग जास्त वाढेल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना हे जे सगळं मी बोललेलं आहे, ज्यांना बोललेलं आहे, ज्यांना टॅग केलेलं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेलच, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आवर्जून, तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलाय. तर आणखीन जर काही मला समजलं ना तर माहिती नाही मी काय करेन. आणि माझं तोंड खरंच खूप फटकळ आहे, त्यामुळे माझ्या नादाला तरी लागू नका, हेच मी सांगेन, कळलं? आणि मला एक कळत नाही, म्हणजे लोकांना काय प्रॉब्लेम, म्हणजे काय आनंद मिळतो की बाबा समोरच्या घरामध्ये काय चाललेलं आहे, नवरा बायकोंचं काय झालेलं आहे, सासू सासऱ्यांचं काय चाललेलं आहे, किंवा एकंदरीत पूर्ण कुटुंबाचं काय चाललेलं आहे हे बघण्यात ना ढीगभर इंटरेस्ट असतो. ते इंटरेस्ट जर फक्त स्वतःचं घर जे आहे तो सुधारण्यामध्ये लावला ना तर खरंच चांगलं होईल, तुमचंही आणि इतरांचंही आणि आमचंही. मला हेच म्हणायचं आहे, लोकांची मापं तुम्ही जितकी काढाल ना, तुमच्या घरात त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने वाईट गोष्टी घडतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणाची निंदा करू नका. ठीक आहे, एखादा पुढे जातोय ना, त्याच्या घरात पटतो तो करेल, ज्याला पटत नाही तो इग्नोर करेल. पण नाही, असं कुठे आहे का? हा जो समाज आहे ना खरंच बुरसटलेल्या विचारांसोबतच नष्ट होणार आहे, याचं काहीही होऊ शकत नाही.